विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी परिसर अभ्यास 1 प्रकरण 18वे कुटुंब आणि शेजारात होत असलेले बदल स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊन राहण्याला स्थलांतर म्हणतात. 2. स्थलांतरामुळे आपल्याला आपल्या देशातील विविधतेचे दर्शन होते. आ. एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. शेती करून कुटुंबातील सर्वांचे पोट भरेनासे का झाले आहे? उत्तर, कुटुंबातील माणसांच्या वाढत्या संख्येमुळे फक्त शेती करून कुटुंबातील सर्वांचे पोट भरेनासे झाले आहे. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. 2. माणूस स्थलांतर का करतो? उत्तर, कामधंदा, नोकरी, व्यवसाय किंवा शिक्षण या कारणासाठी माणूस स्थलांतर करतो. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. ई. कारणे द्या. 1. मोठी कुटुंबे विखुरली गेली. कारण 1. कुटुंबातील सदस्यांची वाढत्या संख्येमुळे फक्त शेतीवर सर्वांचे पोट भरेनासे झाले. 2. व्यापार, उद्योगधंदे, वाढती शहरे विकसित झाली. 3. कामधंद्यासाठी माणसे शहरामध्ये येऊ लागली, त्यामुळे मोठी कुटुंबे विखुरली गेली. अशा रीतीने नवनवीन स्वाध्याय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 2. शेजाऱ्यांबरोबरचे संबंध सलोख्याचे होतात. उत्तर, शेजाऱ्यांबरोबर आपला रोजचा संबंध येतो. परिसरातील सुरक्षितता, पाणी, वीज, कचरा यांसारखे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला एकमेकांची मदत घ्यावी लागते. अशा रीतीने एकमेकांना केलेल्या मदतीमुळे आपले शेजाऱ्यांबरोबर संबंध सलोख्याचे होतात. भेटूया अशाच नवनवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.